नमस्कार, मी जय पवार, the India news 24मध्ये आपलं स्वागत करतो. सध्या मुंबईमध्ये प्रदूषणाची जी काही प्रमाण आहे हे वाढताना दिसत आहे. याच अनुषंगाने नागरिकांना होणाऱ्या त्रासाला मुक्त करण्यासाठी BSTने एक नवीन उपक्रमाचं आयोजन केले आहे. याचे उद्घाटन माननीय मंत्री केसरकर आणि मुख्यमंत्री यांच्या हस्ते करण्यात आले होते. याच संदर्भातली अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत जनसंपर्क अधिकारी सुनील वैद्य सर. आपण त्यांच्याशी काही बातचीत करून त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की नेमकं या उपक्रमाचे कशा प्रकारचे आयोजन केले. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, काय सांगाल, सर्वप्रथम आपल्याला जे काही उपक्रम राबवले आहे, कशा प्रकारचे उपक्रम आहेत आणि याचे काय फायदे आहेत?
जसं तुम्ही बोला त्याप्रमाणेच आपण ज्या मुंबईमध्ये जी वायू प्रदूषणाचा जो समस्या आहे त्याबाबत आपल्या गव्हर्नमेंट, आपले जी महाराष्ट्र शासन आहे किंवा आपले BMC आहे आणि आपले एअर पॉल्युशन कंट्रोल बोर्ड आहे, त्यांनी एकत्रितपणे हा एक वायू प्रदूषण रोखण्याचं परंपरा राबवलेली आहे. त्या अनुषंगाने बेस्ट उपक्रमाच्या बसगाड्यांवर आपण वायू प्रदूषण यंत्रणा लावतोय. बेस्ट उपक्रमाने अशा 300 गाड्यांवर वायू प्रदूषण यंत्रणा लावण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यापैकी आपण 240 गाड्यांवर ऑलरेडी लावलेला आहे आणि 60 गाड्यांवर आता अंदाजे 15 एक दिवसात हे बाकीचं काम सुद्धा पूर्ण होणार आहे. तर ही यंत्रणा एकंदरीत अशी काम करते की जसे आपल्या बसेसच्या वर म्हणजे टप्पावर रूफ असतो आपला जो आणि डेस्टिनेशन बोर्ड असतो जो सुरुवातीला, त्याच्यावरती यंत्रणा बसवलेली असते. तर ह्याच्यामध्ये दोन प्रकारच्या यंत्रणा आहेत. एका यंत्रणेला आपल्याला इलेक्ट्रिसिटीची आवश्यकता असते आणि दुसऱ्या यंत्रणा अशा प्रकारचे त्याला आपल्याला इलेक्ट्रिसिटीची आवश्यकता नसते. तर इलेक्ट्रिसिटीची आवश्यकता नसतात अशा 140 यंत्रणा बसवलेल्या आहेत आणि ज्याला इलेक्ट्रिसिटी लागते अशी 100 आपण बसवलेलो आहोत. तर ह्या युनिट्समध्ये एका प्रकारचं फिल्टर असतं आपल्या याच्यामध्ये. तर जेव्हा गाडी रस्त्यावर धावते तर तेव्हा जो वायू समोरची गाडी समजा त्याच्या पुढे गाडी चालत असते, ते ती गाडी वायू प्रदूषण गाडी असेल तर ती हवा ती गाडी खेचून घेते आणि त्या फिल्टरमध्ये ती हवा फिल्टर करून एक म्हणजे दूषित हवा शुद्धीकरण करून ती परत हवेमध्ये लोकांसाठी प्रेरित करण्यात येते. अशा प्रकारे छोटासा का ना होईना परंतु बेस्ट उपक्रमातर्फे मुंबईतल्या जनतेसाठी एक आम्ही प्रयत्न करतोय की त्यांना एक चांगली हवा मिळावी.
सर, ज्याच प्रकारे आपण सांगितलं की 300 गाड्या सोडण्याचा आपला प्रयत्न आहे, मात्र ह्या गाड्या कुठे कुठे फिरणार आणि कुठल्या एरियात आणि कशा प्रकारे असणार आहेत?
आत्ता आमच्या ह्या गाड्या 6-5 आगारांमधून प्रवर्तित होतात. जसं मुंबई सेंट्रल आहे, कुर्ला आहे, आणि आहे, कुलाबा आहे, बॅकवे आहे, अशा विविध मुंबईच्या विविध आगारातून आपण ह्या गाड्या प्रवर्तित करतो.
करतोय. आणि आमचे जे रूट्स असतात म्हणजे बस मार्ग असतात ते मुंबईच्या आतल्या भागात सुद्धा जातात. या अनुषंगाने आम्ही असा प्रयत्न करतो की मुंबईचा कानाकोपरा ह्या बसेसमुळे कव्हर केला जाईल, जेणेकरून पूर्ण मुंबईची हवा शक्यतो आपण प्रयत्न करतो त्याप्रमाणे की पूर्ण मुंबईची हवा शुद्धीकरण किंवा आपण प्रयत्न करतोय की चांगल्या प्रकारे ती शुद्धीकरण होऊन आपल्या लोकांपर्यंत पोहोचावं.
असं जास्त प्रकारे आपण सांगितलं, परंतु काही ज्या आपल्याकडे बसेस आहेत त्या इलेक्ट्रिक देखील आहेत, म्हणजे तो स्वतःहूनच आपण एक पर्यावरणमुक्त हे करत आहे, परंतु आता त्या बसेसवर देखील हे लागणार की फक्त आपले जे नॉर्मल डिझेल पेट्रोलवाले बसेस आहेत त्यांच्यावरती लागणार?
बरोबर. आता इलेक्ट्रिकल व्हेकल्स आपण जसं बोलतो आहोत की आपण इलेक्ट्रिकल व्हेकल्समुळे तशी हवा प्रदूषण होत नाही, त्यामुळे आम्ही आमच्या ज्या डिझेल किंवा CNG गाड्या आहेत त्याच गाड्यावर आपण लावण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि एका काळानंतर म्हणजे 2025पर्यंत मला असं वाटते की उपक्रमामध्ये, बेस्ट उपक्रमामध्ये सगळ्या गाड्या इलेक्ट्रिक, जेणेकरून कमीत कमी बेस्टच्या गाड्यांमुळे लोकांना प्रॉब्लेम होणार नाही किंवा वायू प्रदूषण होणार
सर, शेवटचा प्रश्न करतो, आपण जे हे उपक्रम राबवत आहात या उपक्रमाचा नागरिकांना कशा प्रकारे फायदा होऊ शकेल आणि येणाऱ्या पिढीला देखील कशा प्रकारचा याचा फायदा मिळू शकेल?
नाही. जसं मी आधीच बोललो तुम्हाला की ह्या यंत्रणेमुळे जी काही हवा आहे, म्हणजे दूषित हवा, त्याचं जागीच नियंत्रण केलं जातं. म्हणजे ते जागी जिथे ही स्टॅटिक म्हणजे एका जागावर लागलेली यंत्रणा नाही आहे. ही गाडी आमची पूर्ण मुंबईच्या रस्त्यावर राहत असल्यामुळे ज्या रस्त्यावर जिथे वायू प्रदूषण निर्माण होते त्याच ठिकाणी ते वायू प्रदूषण पकडलं जातं किंवा कॅच केलं जातं आणि तिथेच आपण त्या वायूला शुद्धीकरण करून परत लोकांकरिता ती प्रवर्तित करण्यात येते. तर या प्रकारे मला म्हणजे खात्री आहे की लोकांना चांगली शुद्ध हवा मिळण्यास काही प्रमाणात तरी बेस्ट उपक्रमाचा वाटा आहे आणि तो आम्ही असंच जनहितासाठी करत राहू.
तर प्रदूषण मुक्त महाराष्ट्र करण्यासाठी BST कडनं राबवलेल्या उपक्रमाचा फायदा अनेक नागरिकांना होणार आहे, परंतु आता हे जे 300 बसेस चालणार आहेत, आता याच्यामध्ये अजून किती बसेसचा वाढ होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार.